यानंतर आपण जाऊयात, आपल्यासोबत एक खूप खास पाहुणे जोडलेले आहे डॉक्टर अभिजित गोपछडे, नांदेडहून कारसेवक. आपण थेट त्यांच्याशी चर्चा करूयात. नमस्कार सर, आपलं Saam Tv मध्ये खूप खूप स्वागत आहे.
अजित अजित गोपछडे.
डॉक्टर अजित गोपछडे सध्या आपल्यासोबत Saam Tv.
नमस्कार
सर, आज आपण पाहतोय की पाचशे वर्षांची पाचशे वर्षांचा हा संपूर्ण संघर्ष आहे आणि त्यानंतर आज अयोध्येमध्ये ram mandir, राम प्रभू रामाची खरं तर प्राणप्रतिष्ठा होतीये. ऐतिहासिक असा क्षण आहे. तुम्ही स्वतः या मोठ्या संघर्षामध्ये खरं तुमचं योगदान अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. तुमचा फोटो सुद्धा सध्या व्हायरल आहे की ज्यामध्ये तुम्ही हातामध्ये झेंडा घेतलेला बाबरी मशिदीवरचा. खरं तर तो दिवस आणि आजचा हा दिवस, काय भावना व्यक्त कराल?
ताई, साम टीव्हीच्या माध्यमातून मी सर्व आमच्या कारसेवकांना मी आज जय श्रीराम म्हणतो. माझं एम बी बी एसचं शिक्षण झालं होतं, वय बावीस वर्ष वय होतं आणि संघाच्या योजनेतून मी शिलापूजनाचे अनेक कार्यक्रम करीत वैजापूर, सिल्लोड या भागातून संभाजीनगरच्या छत्रपती संभाजीनगरच्या रेल्वे स्थानकावरून आम्ही तीनशे कारसेवक निघालो. माझे वाहिनी प्रमुख होते आणि त्यांच्या सूचनांचं पालन करीत आम्ही अयोध्येला फैजाबादच्या मार्गे पोहोचलो.
हम्म हम्म
फैजाबादमध्ये आम्ही रात्रीला उतरून पायी चालत आम्ही अयोध्येकडे गेलो. त्या ठिकाणी संत महंतांनी आम्हाला आशीर्वाद दिले, आम्हाला आवभगत केली. सकाळी उठून शरयू नदीचं आम्ही स्नान केलं, प्रार्थना केली आणि आम्ही त्या विवादित ढाच्याकडे सर्व मिळून आम्ही रवाना झालो. त्या विवादित ढाच्याच्या समोर ताई आम्हाला बसण्याचं भाग्य मिळालं, कारण छत्रपती संभाजीनगरचा गट हा सगळ्यात पुढे होता.
हम्म हम्म हम्म
मी एम बी बी एस या नात्याने त्या ठिकाणी सगळ्यांच्या आरोग्याची सेवा करण्यासाठी गेलो होतो, परंतु शीर्षस्थ नेते माननीय अशोकजी सिंगल, साध्वी ऋतंभराजी, विनय कटियारजी आम्हा सगळ्यांना सांगत होते की संयमानं आपल्याला कारसेवा करायची आहे. पण वीस लाखाचा जनसमुदाय त्या ठिकाणी उपस्थित होता.
हम्म हम्म
कोणीही तरुण ऐकायला तयार नव्हता. समोर काटेरी कुंपण होतं, बांबूचे बॅरिकेटिंग होते. सर्व संतप्त कारसेवकांनी ते बांबूचे बॅरिकेटिंग तोडले, तारेचे कुंपण तोडले आणि हनुमानाची वानरसेना अशाप्रमाणे सगळेजण मनुष्य साखळीच्या रूपाने आम्ही सगळे गुंबदावर चढलो आणि तब्बल साडे अकरा ते दीड वाजेपर्यंत ताई मी गुंबदावर होतो. माझ्यासोबत माझे अनेक भागातून आलेले कारसेवक हे त्या गुंबदावरती होतो आणि सगळीकडनं जय श्रीरामचा जयघोष होता, प्रभू रामचंद्राचा जयघोष होता.
हम्म हम्म
एक हिंदुत्वाचं एक प्रचंड अभूतपूर्व अशा प्रकारचं मला जनसागराचं दर्शन पाहायला मिळालं. माझ्या जीवनातला तो ऐतिहासिक क्षण आहे, माझ्या जीवनातला तो एक अभिमानाचा क्षण आहे. परंतु ज्यावेळेस तिसरा गुंबद पडणार होता त्याआधी दोन गुंबद पडले दोन तासातच.
आणि शेवटी अशोकजी सिंगल आम्हा सगळ्यांना विनंती करत होते की तिसरा गुंबद पडणार आहे, अपघात होईल, कोणाला पायाला लागेल, दुखापत होईल.
हम्म हम्म
डॉक्टर या नात्याने मी ताई सगळ्यांना खाली उतरण्याच्या सूचना केल्या.
हम्म
कोणी ऐकायला तयार नव्हतं. जय श्रीरामचा घोष होता.
बरोबर.
पण शेवटी अशोकजी सिंगल यांनी विनंती केल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की खालून कारसेवा सुरू झालेली आहे, आपण सगळ्यांनी खाली उतरावं. आणि आम्ही सगळेजण खाली उतरलो आणि साडेचार वाजता तिसरा गुंबद पडला आणि सगळीकडे जयघोष दुमदुमला.
हम्म
आसमंतामध्ये जय श्रीरामचा नारा दुमदुमला.
नक्कीच. खरं तर धन्यवाद डॉक्टर अजित गोपछडेजी, आपण एकोणीसशे ब्याण्णव सालचा आपला कारसेवेचा अनुभव आमच्याशी खरं तर इथे शेअर केला, त्याबद्दल खरंच आपले मनापासून आभार. साम.